नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अवघ्या 5 मिनिटात चटपटीत असा बटाट्याचा नाश्ता दाखवणार आहे. खूप छान लागतो खायला हा नाश्ता आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. आपण बाहेरून मंचुरियन वगैरे आणतो त्याच्यापेक्षा हा चटपटीत नाश्ता खायला खरंच खूप टेस्टी आहे. तर आता हा आपला नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात आणि जास्त काही साहित्य वापरायची गरज लागत नाही. तर त्यासाठी इथे मी 3 बटाटे घेतलेली आहेत. तर बटाटे आहेत त्याची वरची साल जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आपला हा जो बटाट्याचा नाश्ता आपण बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये जास्त काही घालायची सुद्धा गरज लागत नाही. जे आपल्या घरी साहित्य असतं त्याच्यामध्येच होतं. तर इथे बटाट्यांचे साल सर्व काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर इथे मी आधीच पाणी घेतले बाऊलमध्ये आणि किसून घ्यायचे आहेत सर्व बटाटे आता. तर इथे मी बटाटे किसून घेतलेत. तर आपल्याला 3-4 वेळा चांगली धुवून घ्यायची आहेत. चांगलं पाणी त्याच्यातलं जे आहे ते दाबून काढायचं आहे. तर इथे मी बटाटा आपलं बघा पूर्ण किसून स्वच्छ धुवून घेतलं आहे 3-4 वेळा आणि त्यातलं पाणीसुद्धा चांगलं दाबून काढलं आहे, एकदम सळसळीत झालेलं आहे ते. त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण 2 चमचे इतकं गव्हाचं पीठ घेणार आहोत. चांगलं भरून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, काळी मिरी पावडर घेतलेली आहे, थोडीशी चिली फ्लेक्स घेतले आणि पिझ्झा मिक्स घेतलेला आहे आणि इथे मी रेड चिली सॉस घेतलेला आहे. त्याऐवजी आपण मिरची, लाल तिखट, धना जिरा पावडर वगैरे वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतले आणि थोडीशी जिरा पावडर घालून घ्यायची आपल्याला. तर इथे मी थोडीशी जिरा पावडर घालून घेतले. आता बॅटर जे आहे ते आपलं चांगलं मिक्स करायचं आहे. इथे आपल्याला पाण्याची वगैरे गरज नाही आहे, कारण आपला बटाटा जो आहे तो पाणी सोडतो, त्यामुळे पाणी वगैरे वापरायची गरज नाही. त्याच्यामध्येच आपलं बॅटर तयार होतं. तर इथे बघा मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचे ना छोटे छोटे असे पॅटी तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तो आपण हाफ फ्राय करणार आहोत, त्यामुळे आपल्याला पॅटी करायचे आहेत. तर इथे तवा तापत ठेवला आहे, तेल घालून घेतले, जास्त तेल वापरायची सुद्धा गरज नाही. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण हाफ फ्रायसुद्धा खूप छान लागतात. तर इथे मी सर्व पॅटी घालून घेतलेले आहेत तव्यावरती आणि छान असं दोन्ही बाजूनी त्यांना क्रिस्पी असं शेकवून घ्यायचं आहे. खूप टेस्टी लागतो हा आपला नाश्ता, मुलं तर फार आवडीने खातात आणि सॉससोबत तर खूपच छान लागतो. बटाटे तर आपण रोज काय नाश्त्याला बनवावं, आता मुलांना सुट्टी वगैरे आहे तर आपल्याला सुचत नाही, तर अशा वेळी हा आपण झटकन नाश्ता मुलांना बनवून देऊ शकतो. किंवा सकाळची घाई वगैरे असते अशा वेळीसुद्धा पटकन नाश्ता हा बनवू शकतो. तर इथे बघा मी एक बाजू शेकल्यानंतर चांगलं दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यांना पलटी करून घेतलं आहे. थोडं थोडं पाहिजे तर आपण चमच्याने प्रेस करून घ्यायचं आणि छान असं त्यांना सगळ्या बाजूने क्रिस्पी असं शेकवून घ्यायचं.
तर आता इथे आपली एक बाजूसुद्धा बघा शेकलेली आहे. तर आपण चेक करून बघूया शेकले का दुसऱ्या बाजूने सुद्धा. तरी बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं शेकलेलं आहे. तर अजून इकडून सुद्धा आपण ह्या बाजूने चांगलं त्यांना क्रिस्पी असं शेकवून घेऊयात. तर इथे मस्त असा आपला हा बटाट्याचा नाश्ता बघा आता तयार झालेला आहे. आपले जे पॅटी आहेत ते बघा छान असे शेकलेले आहेत. तर इथे आता हे पॅटी जे आपले आहेत ते आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण दुसरे पॅटीसुद्धा घालून घेऊयात. तर ह्या पद्धतीने तुम्ही सर्व पॅटी करून बघा. तर छान असा चटपटीत असा आपला बटाट्याचा नाश्ता तयार आहे आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. सगळेच आवडीने खातील. म्हणजे रोज आपल्याला काय नाश्त्याला बनवा हा प्रश्न पडतो. तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्तासुद्धा करून बघा, मुलं तर फारच आवडीने खातात. तर तुम्हाला आजचा आपला हा बटाट्याच्या नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.